सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर 9850246707.
हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
संघर्ष गणेश तरुण मित्र मंडळ जय बजरंग चौक, छत्रपती शिवाजीनगर phaltan phaltan येथे आज आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी डॉक्टर GT Pol साहेब इथे येऊन गेलेले आहेत आणि आपल्या या संघर्ष गणेश तरुण मंडळाच्या वतीने गणेशाच्या 11 दिवसाच्या या काळामध्ये रोज हर एक प्रकारचे कार्यक्रम, खेळ वगैरे घेतले जातात आणि गायांना चारा वगैरे सगळं दिले जातात या 11 दिवसामध्ये आणि भंडाऱ्याचा सुद्धा कार्यक्रम असतो आणि इथे सर्वजण एकजुटीने काम करत असतात आणि आपल्या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष हे सर्वजण कोणालाही दुजाभाव न करता सगळ्यांना आपलं म्हणून सगळ्यांना संघ घेऊन जातात आणि या मंडळामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम घेतले जातात. त्या उपक्रमामध्ये आता आज आपण आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. उद्या आपल्या इथे अनेक कार्यक्रम आहेत. तर हे सर्व करत असताना आम्हाला अभिमान वाटतो की आमचे संघर्ष गणेश तरुण मंडळ हा एक छोट्या मंडळापासून आता मोठ्या मंडळाकडे वाटचाल करत आहे आणि एवढंच बोलून मी माझा दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम आरोग्य शिबिरासाठी आलेल्या सर्वांचे आभार आणि आयोजक संघर्ष गणेश तरुण मित्र मंडळ जय बजरंग चौक नवसा मारुती मंदिर. प्रत्येकच वर्षी आमचं काहीतरी सगळ्या जनतेसाठीच उपक्रम असतात की एक की नाही का लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव साजरा केला एकजुटीने येण्यासाठी आणि उत्सव साजरा करण्यासाठी त्यांच्याच पावला पाऊल ठेवून संघर्ष गणेश तरुण मित्र मंडळ काहीतरी प्रत्येक गोरगरिबांपर्यंत काहीतरी काही नवीन नवीन योजना त्यांच्यापर्यंत राबवाव्या. शासनाचा असू द्या, नाही वैयक्तिक कोणी सौजन्य असू द्या, त्यांच्यातर्फे त्यांचं सगळ्यांचं सहकार्य असतं. आणि उद्या अनाथ मुलांसाठी 121 जणांना वही पेन देऊन त्यांचा कार्यक्रम उद्या होणार आहे संघर्ष गणेश तरुण मित्र मंडळातर्फे. तरी सर्वांचे अजून एकदा आभार मानतो आणि आपल्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होते जे डॉक्टर जी टी पोळ आणि बरेच डॉक्टर होते आणि आपले ज्येष्ठ सगळेच, सगळ्यांचे आभार मानतो आणि आमचे कार्यक्रम.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.